नमस्ते मित्रांनो, एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचे एक निकालपत्र आहे, पुनाराम विरुद्ध मोतीराम. एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. हा निकाल वाचल्यानंतर अनेक ग्रुपमध्ये, काही टेलिग्राम ग्रुपमध्ये अशी चर्चा झाली की खाजगी जमिनीवर जर अतिक्रमण झालं असेल तर आपण वाजवी बळाचा वापर करून ते अतिक्रमण दूर करू शकतो. काही लोकांनी याचा अर्थ असा घेतला की झालं अतिक्रमण की घ्या लाठ्याकाठ्या, वाजवी बळाचा वापर करा आणि अतिक्रमण दूर करा, असा <clears throat> या निकालपत्राचा अर्थ नाही. आपण थोडक्यामध्ये या निकालपत्राचा अर्थ बघू. हे निकालपत्र हे निकालपत्र जे आहे ते ऑनलाईन उपलब्ध आहे. अगदी छोटं सहा पानाचं निकालपत्र आहे. खूप सखोल चर्चा माननीय न्यायालयाने याच्यात केलेली आहे. आपण मूळ निकालपत्रही वाचू शकाल. मला जितकं कळलं त्या अनुषंगाने मी याचं एक छोटंसं भाषांतरण केलेलं आहे. आपण बघू काय म्हणलेलं आहे माननीय न्यायालयाने. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिवाणी अपील अधिकार क्षेत्र दिवाणी अपील क्रमांक पंचेचाळीस सत्तावीस ऑब्लिक दोन हजार नऊ पुनाराम विरुद्ध मोतीराम यातील मोतीराम हे मध्यंतरीच्या काळात मयत झाले, त्याच्यामुळे त्यांच्या वारसा मार्फत हे प्रकरण चालवण्यात आलं. या प्रकरणामध्ये माननीय न्यायमूर्ती श्री मोहन एम शांतन गौदार आणि माननीय न्यायमूर्ती श्री एन व्ही रामण्णा यांनी दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी निकाल दिलेला आहे आणि खाजगी जमिनीवरील अतिक्रमणाबा अतिक्रमणाबाबत काही मुद्दे त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी होती की वादी यांनी दावा मिळकतीवर शीर्षक घोषित करण्यासाठी म्हणजे डिक्लेरेशन ऑफ टायटल यासाठी आणि मिळकतीचा ताबा घेण्यासाठी म्हणजे पोझिशनसाठी दावा केला होता. परंतु वादीकडे त्याचा ताबा आणि शीर्षक सिद्ध करणारी कोणती कागदपत्रे म्हणजे टायटल डॉक्युमेंट्स उपलब्ध नव्हती. परंतु अनेक वर्षापासून त्याचा दावा जमिनीवर ताबा आहे या आधारावर सदर मालकी हक्काचा दावा वादीने दाखल केला होता. वादींच्या म्हणण्यानुसार वादीला प्रतिवादींकडून चुकीच्या पद्धतीने विस्थापित करण्यात आले आहे, त्यामुळे त्याला पझेशन मिळावं आणि टायटल घोषित व्हावं असं त्यांनी दावा केला होता. प्रतिवादीकडे दिनांक सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन रोजी मूळ मालकाकडून दावा मिळकत विकत घेतल्याचे सिद्ध करणारे खरेदी खत उपलब्ध होते पुरावा म्हणून.
आता न्यायालयाने त्यांच्या निकालपत्रात निरीक्षण नोंदवताना रामेगौडा विरुद्ध एम वरदप्पा नायडू दरम्यानच्या काळात हे हे दोघं केस चालू असताना मयत झाले असतील आणि त्याच्या वारसामार्फत हे प्रकरण चालवण्यात आलं. या प्रकरणामध्ये याचा जो नंबर आहे तो दोन हजार चार एक S C C seven six nine असा नंबर आहे. या प्रकरणामध्ये या न्यायालयाच्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने उक्त विषयावरील भारतीय कायद्यावर चर्चा करताना असे नमूद केले आहे की हे स्पष्ट आहे की भारतीय कायद्यानुसार मालमत्तेवर शांततापूर्ण ताबा असलेल्या व्यक्तीला त्याचा ताबा राखण्याचा अधिकार आहे आणि अशा ताब्याचे संरक्षण करण्यासाठी तो अतिक्रमण करणाऱ्याला बाहेर ठेवण्यासाठी वाजवी शक्तीचा वापर देखील करू शकेल. एखाद्या जमिनीवर कायदेशीर हक्क असलेल्या मालकाने ज्याची जमीन चुकीच्या पद्धतीने बळकावली गेली असेल तर तो शांततेने आणि अवास्तव बळाचा वापर न करता पुन्हा अशा जमिनीचा ताबा घेऊ शकतो असं नमूद केलं आहे. पुढं याच निकालपत्रामध्ये म्हणजे रामेगौडा विरुद्ध नायडू या निकालपत्रामध्ये असं नमूद केलं गेलं आहे, तथापि जर अतिक्रमण करणाऱ्या अन्य इसमाच्या मालकी हक्काच्या मालमत्तेचा स्थायी ताबा म्हणजे सेटल्ड पझेशन असेल तर मालकी हक्क असणाऱ्या मालकाला कायद्याचा आधार घ्यावा लागेल. तो कायदा स्वतःच्या हातात घेऊ शकत नाही आणि अतिक्रमण करणाऱ्याला बाहेर काढू शकत नाही किंवा त्याच्या ताब्यात हस्तक्षेप करू शकत नाही. सेटल पझेशन म्हणजे काय ते आपण पुढे बघू. मालमत्तेवर शांततापूर्ण व स्थायी ताबा म्हणजे सेटल पझेशन असलेल्या व्यक्तीविरुद्ध बळाचा वापर करण्यापासून किंवा कायदा स्वतःच्या हातात घेण्यास कायदा मालमत्तेत हक्क असणाऱ्या मालकालाही मनाई करतो. अगदी अशा मालमत्तेच्या कायदेशीर मालकानेही बळाचा वापर करून आधीच्या मालकाला बेक बेदखल केले असेल तरीही त्याचा ताबा पुनर्संचयित करून देण्यासाठी कायदा त्याच्या मदतीला येईल. अर्थात <coughs> जे मुदतीचा कायदा आहे त्याच्या मर्यादेत किंवा त्याच्या अधीन राहून. तर हे इंग्लिशमध्ये जे वाक्य आहे ते जसं तसं मी आपल्यासाठी नमूद केलेलं आहे, आपण हे वाचू शकता. आता स्थायी ताबा म्हणजे काय, तर पुरेशा दीर्घ कालावधीसाठी अस्तित्वात असलेल्या मालमत्तेवर असा ताबा जो खऱ्या मालक मालकानेही स्वीकारला आहे याला म्हणतात स्थायी ताबा. म्हणजे याला एकतर पुरेसा दीर्घ कालावधी झालेला असावा आणि मूळ मालकाने तो स्वीकारलेला असावा किंवा त्याला त्याची कल्पना असावी.
आता उत्तम शीर्षकाचा म्हणजे उत्तम टायटलचा पुरावा नसताना ताबा किंवा पूर्वीचा शांततापूर्ण स्थायी ताबा हा स्वतःच शीर्षकाचा एक पुरावा आहे असं न्यायालय म्हणतंय. जो <coughs> जोपर्यंत त्याचे खंडन केले जात नाही तोपर्यंत ताबा शीर्षकासह जाण्याचा कायदा गृहीत म्हणजे कायदा असं गृहीत धरतो. आपल्याकडे जसं म्हटलं जातं की ताबा हा मालकीपाठोपाठ आला पाहिजे, त्याच अनुषंगाने हे वाक्य वाक्य आहे. जेव्हा एखाद्या मालमत्तेवर अतिक्रमणाची प्रक्रिया सुरू असते, म्हणजे वाजवी बळाचा वापर केव्हा करता येईल हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. केव्हा करता येणार नाही, स्थायी स्थायी ताबा असला तर करता येणार नाही, परंतु केव्हा करता येईल, जेव्हा एखाद्या मालमत्तेवर अतिक्रमणाची प्रक्रिया सुरू असते किंवा असे अतिक्रमण अगदी क्षुल्लक स्वरूपाचे असते किंवा आवर्ती स्वरूपाचे पुन्हा पुन्हा होणारे असते किंवा अधूनमधून होणारे असते किंवा अनौपचारिक स्वरूपाचे अगदी अलीकडच्या काळात झालेले असते, तेव्हा कोणत्याही मालमत्तेचा मालक त्याच्याकडे अशा अतिक्रमणाचा प्रयत्न कायदेशीर मार्गाचा अवलंब करून थांबविण्यास त्याला जर पुरेसा वेळ नसेल, म्हणजे न्यायालयात दाद मागणे वगैरे याच्यासाठी अशा मालकाला जर पुरेसा वेळ नसेल तर तो वाजवी बळाचा वापर करून असे अतिक्रमण करणाऱ्या करणाऱ्याला अतिक्रमणाचा प्रयत्न करण्यापासून रोखू शकतो. म्हणजे एक तर नुकतंच अतिक्रमण झालेलं असेल किंवा अतिक्रमणाची प्रक्रिया सुरू असेल वगैरे वगैरे हे त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. जी व्यक्ती एखाद्या विशिष्ट मालमत्तेवर मालकी हक्काचा दावा करते त्याला हे दाखवावं लागेल की त्याच्याकडे अशा मालमत्तेचा स्थायी ताबा आहे, म्हणजे सेटल्ड पोझिशन त्याच्याकडे आहे. परंतु केवळ अधूनमधून होणाऱ्या अतिक्रमणामुळे खऱ्या मालकाविरुद्ध त्याला असे असा अधिकार मिळणार नाही किंवा प्राप्त होणार नाही. अतिक्रमणाचे एखादे किरकोळ कृत्य किंवा एखादा ताबा जो स्थायी ताब्यामध्ये परिपक्व झालेला नाही, म्हणजे जो स्थायी ताबा झालेला नाही म्हणजे त्याला दीर्घमुदत झालेली नाही आणि जमीन मालकाला त्याची कल्पना नाही, असे अतिक्रमण खरा मालक आवश्यक ती शक्ती वापरून देखील काढून टाकू शकतो. आता स्थायी ताबा कसा असावा हा न्यायालयाने स्पष्ट केलेला आहे. तो प्रभावी असावा, अबाधित असावा आणि खऱ्या मालकाला माहिती असणारा किंवा अतिक्रमणकर्त्याद्वारे लपविण्याचा कोणताही प्रयत्न न करता असणारा आवश्यक आहे. त्याला स्थायी ताबा किंवा सेटल पोझिशन असं म्हटलं जाईल. मालकाने नेमलेल्या एजंट किंवा नोकराकडून मालमत्तेवर कब्जा करणे हे वास्तविक कायदेशीर ताब्यासारखे होत नाही किंवा होणार नाही. त्यामध्ये ॲनिमस प्रेसिडेंटीचा घटक, हे ॲनिमस प्रेसिडेंटी जे आहे ते लिगल मॅक्झिम आहे, याचा अर्थ आहे for an intention to possess, म्हणजे ताब्यात घेण्याचा हेतू.
हा घटक त्याच्यात असावा. अतिक्रमण करणाऱ्याच्या ताब्यात घेण्याचे स्वरूप प्रत्येक प्रकरणातील तथ्ये आणि परिस्थितीच्या आधारे ठरवले जाते असे न्यायालयाने म्हटलेलं आहे. मालकी हक्काचा दावा करण्यासाठी वादीला स्वतःचे प्रकरण सिद्ध करावे लागेल आणि त्याच्याकडे इतर कोणत्याही व्यक्तीपेक्षा चांगले शीर्षक असल्याचे देखील, चांगले टायटल असल्याचे देखील त्याला दाखवावे लागेल असे न्यायालयाने म्हटलेलं आहे. तर या प्रकरणामध्ये निकाल देताना त्यांनी म्हटले की वादीकडे दावा मिळकतीचा दीर्घ कालावधीसाठी ताबा होता याचा कोणताही कागदोपत्री पुरावा नसल्यामुळे प्रतिवादींच्या पुराव्यातील किरकोळ विसंगतीच्या आधारे वादीला यशस्वी होऊ दिले जात नाही, होऊ दिले जाऊ शकत नाही. त्यामुळे हा जो अर्ज होता तो त्यांनी फेटाळलेला आहे. हा नवी दिल्लीचा एकोण एकोणतीस जानेवारी दोन हजार एकोणीसचा निकाल आहे. तर यावरून आता आपल्याला असं लक्षात आलं असेल की सरसकट अतिक्रमण आहे आणि वाजवी बळाचा वापर करून ते काढून टाका असं होणार नाही. याच्यासाठी से सेटल प पोझिशन जर जर तिथं असेल तर आपल्याला वाजवी बळाचा वापर करता येणार नाही. त्यामुळे निकालपत्र पूर्णपणे वाचून त्याचा मतितार्थ लक्षात लक्षात घेऊनच अशा खाजगी अतिक्रमणाविरुद्ध कारवाई करावी ही विनंती. हा व्हिडिओ आपण इथं संपवू. धन्यवाद. नमस्ते.